विषय असा आहे की आयुक्त साहेबांनी 8 महिने अगोदरच आम्हाला सांगितलं होतं की आम्ही पादचारी पूल इथं बनवतोय म्हणून. आता याला 8 महिने झाल्याच्या नंतर आम्ही महापालिकेत येतोय. विभाग अध्यक्ष त्यांच्याकडून दोनदा आंदोलनं झाली महापालिकेच्या इथं. माझा विषय असा आहे की ह्या आयुक्तांना या ठेकेदारांच्या नावाखाली जगतात असं मला वाटतं, कारण जबाबदारी ही महापालिकेच्या अधिकाऱ्यांना नाही आहे. कारण पादचारी पुलाच्या नावाखाली आज तो ब्रिज होतोय, 4 वर्षे झाले. तुम्ही बघत असाल किती मृत्युमुखी पडलेली लोक आहेत. यांना ते गांभीर्य नाही आहे. यांना फक्त तो ब्रिज बनवायचा. ब्रिजची ठेकेदारी जी 24 कोटीची होती ती 50 कोटीवर नेली, पण यांना एक पादचारी पूल या तुर्भ्या गावातल्या, या तुर्भ्या स्टोअरच्या लोकांना देता येत नाही. कारण तिथून कमीत कमी 50-50 हजार लोक रोज पलट इकडून तिकडं, तिकडून इकडं जात आहेत. APMC market मोठं असतं, तिथं APMC मार्केटची देवाणघेवाण आहे. अशा पद्धतीत असताना आयुक्त बिलकुल त्याच्यात लक्ष घालत नाही. त्यांच्या खालचं मला तर असं वाटतं की आयुक्तांची खाली टीम ऐकतच नाही असा माझा आरोप आहे. नुसते ठेकेदार, संध्याकाळ झाली का अख्खे ठेकेदार या महापालिकेच्या भोवतीने फिरतायत आणि कुठंतरी जनतेच्या हितासाठी जे काम पाहिजे, या तुर्भ्याच्या लोकांना काय पाहिजे त्याचा प्रश्न नाही आहे. यांना फक्त तिथं ब्रिज बनवायचा आहे. पादचारी पूल जो आयुक्त स्वतः बोलले होते देतो, ते द्यायला तयार नाही. त्याच्यासाठी आयुक्तांच्या दालनाच्या इथं आम्ही ठिय्या आंदोलन करतोय. पादचारी पूल पाहिजे ना आम्हाला, जो तुर्भ्यातल्या सगळ्या जे शाळेत जात आहेत, कोण नोकरीला जाते, कुठं व्यापार करायला जाते, त्याच्या पलीकडं जायला जाताना तिथे ॲक्सिडेंट होत आहेत भरपूर आणि ती ॲक्सिडेंट होऊ नये म्हणून हे सगळी जनता इथं आलेली आहे.